गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
माई बाप, शासन, प्रशासन, सरकार, इन बेवड़ों का कुछ तो बंदोबस्त करो। नागपुर शहर में फिर एक बार शराब पीकर कार चलाए जाने से राहगीरों को घायल करने का मामला सामने आया है। पिछले बीस दिनों में लगभग ये तीसरी घटना है, जबकि पुणे की पोर्श कार दुर्घटना, जलगांव जिले की रामदेव वाडी की दुर्घटना, पूना में दो लोगों ने, निष्पाप लोगों ने अपनी जान गंवाई। रामदेव वाडी जलगांव जिले में चार लोगों को कार के नीचे कुचल दिया गया। मस्ती जादू की मस्ती अब भी कम नहीं हुई है। पुणे की घटना का मामला अभी ठंडा भी नहीं पड़ा है। रामदेव वाडी का अभी पूरी तरह से न्याय नहीं हुआ है। इसी दौरान नागपुर के पुराने महल इलाके में कल रात एक कार ने तीन राहगीरों को टक्कर दे मारी। घायलों में एक पुरुष, एक महिला घायल हुई है और डेढ़ माह का एक मासूम बच्चा भी गंभीर रूप से घायल हुआ है। बताया जा रहा है कि कम से कम तीन से चार वाहनों को बेदरकार शराब में धूत लोगों ने, आरोप है कि शराब में धूत लोगों ने ये दुर्घटना करवाई है। घटना से लोगों में गुस्सा फैल गया और उन्होंने कार से निकलकर भागते हुए तीनों युवकों का पीछा कर उनकी अच्छे से धुलाई की। अब जब शासन, प्रशासन और विभिन्न व्यवस्थाओं से जब न्याय नहीं मिल रहा है तो शायद भीड़ यही रास्ता अपना रही है न्याय का, इंसाफ का। बताया जा रहा है कि तीनों युवक नशे के हालत में थे। कार से शराब की बोतलें भी बरामद की गई है। भीड़ ने कार पर भी अपना गुस्सा उतारा, शीशे फोड़ दिए। पूरी तरह से अफरा तफरी का माहौल रहा। कार में मौजूद तीनों की मेडिकल टेस्ट की जा चुकी है, लेकिन रामदेव वाडी जलगांव जिले की केस की तरह से कब इस रिपोर्ट का परिणाम सामने आएगा कुछ कह ही नहीं सकते। बहरहाल हिरासत में लिए गए शराबियों के नाम हैं सनी चौहान, अंकुश ढाले, आकाश निमोरिया। आइए इस संदर्भ में देखते हैं बाकी की रिपोर्ट।
फोर व्हीलरने टू व्हीलरला उडवण्याचं एक प्रकरण आपल्या हद्दीत समोर आलं. काय नेमके हे प्रकरण आहे, अ, कशामुळे ही सगळी घटना घडली?
रात्री साडेआठ वाजता कोतवाली पोलीस स्टेशनच्या अंतर्गत झेंडा चौक येथे एक रॅश ड्रायव्हिंगचे प्रकरण समोर आले होते. ते गाडी आहे रेनॉल्ट कंपनीची फोर व्हीलर, त्यामध्ये तीन युवक होते आणि त्यांनी रॅश ड्रायव्हिंग करत काही व्यक्तींना उडवले अशी माहिती समोर आली होती. यामध्ये एक महिला आहे, तिचे तीन महिन्याचे बालक आहे आणि एक तिसरी व्यक्ती आहे, त्या तिघांना यांनी जखमी केली अशी माहिती मिळाली होती. ऑन the spot घटनास्थळावरून एक आरोपी ताब्यात घेण्यात आला होता. दोघं फरार होते, त्यांना आपण जस्ट आता अटक केली आहे. तिघा आरोपींना मेडिकलसाठी आणि त्यांचे ब्लड टेस्टसाठी आपण आता मी हॉस्पिटलला पाठवले आहे. जे तिघं जखमी आहेत त्यामध्ये प्रामुख्याने एक महिला आणि त्याची तिचे तीन महिन्याचे बालक आहे. तिघांचे सध्या खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
आता गुन्ह्याची आता नोंदणी करणं सुरू आहे आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर स्वतः सिनियर पी I कोतवाली या गुन्ह्याचा तपास करणार आहेत. आम्ही याच्यामध्ये गंभीरचे म्हणजे कडक सेक्शन्स त्याच्यामध्ये लावणार आहोत आणि आरोपींची कोणत्याही परिस्थितीत बेल होणार नाही. याच्यासाठी उद्या कोर्टामध्ये स्वतः पी I Saheb argument करून ते घटनेची गंभीरता त्यांना पटवून देतील आणि कोणत्याही प्रकारे यांना बेल मिळू नये आणि कस्टडी मिळावी याचे आमचे प्रयत्न राहतील.
सर, कार कार कार
सर, याच्यातले जे आरोपी आहेत ते अ, काही दारू पिऊन होते अशी देखील माहिती आहे आणि त्यांच्या गाडीत देखील तशा प्रकारचे हे
आता ते कोणत्या अल्कोहोलचे किंवा ड्रगचे इन्फ्लुएन्समध्ये होते ते चेक करण्यासाठी आपण त्यांना पाठवले ब्लड टेस्ट करायला, परंतु त्यांच्या गाडीमध्ये जे दारूचे बॉटल्स मिळाल्यात काही आणि काही गांजासारखा दिसणारा सबस्टन्स मिळाला आहे, तर ते इन्फ्लुएन्स खाली असण्याची शक्यता जास्त आहे. तर ते प्रिझ्युम करूनच आपण गुन्हा दाखल करत आहोत. N D P S act, prohibition act आणि ॲक्सिडेंट या सर्व आपण कलम लावत आहोत आणि गंभीरात गंभीर गुन्हा दाखल होत आहोत याची आपण इन्शुअर केलं.
सर, अ, त्यांनी नेमकी किती गाडींना टक्कर दिली आणि अ, ज्या गाड्यांना ह्या टक्कर दिली आहे, जे जखमी झालेले ते पार्किंगमध्ये उभे होते की रस्त्याने असे होते?
हे ऑन रोडच होतं असं आता आम्ही एक दोन प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शींशी चर्चा केली, हे ऑन रोडच होते आणि जवळपास दोन तीन गाड्यांनी टक्कर दिली असं यांना समजतंय आम्हाला. तर आता आपण C C T V footage जप्त करत आहोत घटनास्थळावरून, ते एकदा बघितलं की अजून याच्यामध्ये क्लॅरिटी येईल आपल्याला.
आणि सर, जखमींची प्रकृती सध्या कशी आहे?
आता तेच ती महिला जे आहेत त्यांचे बहुतेक पाय फ्रॅक्चर आहे असं त्यांचे नातेवाईक आता सांगत होते. जे तीन महिन्याचे बालक आहे त्याचे सी टी स्कॅन वगैरे चालू आहे. आता अजून अपडेट घेऊ त्याच्यामध्ये की काय कंडिशन आहे. जस्ट आता जी ताजी माहिती आहे त्यानुसार त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे प्रायमरी.
मिळालं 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 सांगितलं.
चालेल, thank you.
अं, दादा, नेमकी घटना काय झाली आणि कुठं झाली आणि
अ, झेंडा चौक नटराज टॉकीजवळ एक शंकर पा चहाचा ठेला आहे. लाकडी पूल आयचित मंदिरवरून एक कार येत होती, ती जबरदस्त स्पीडमध्ये येत होती आणि ती स्पीडमध्ये आली ते ते दारू पिऊन होते त्यातले बसलेले. त्यांनी पूर्ण त्या नटराज टॉकीच्या बाजूला शंकरचा जो पानठेला त्या फुटपाथवर गाडी चढवली. फुटपाथवर साईडनी लागलेल्या लोकांचे चार पाच बाईक सगळ्या होत्या, त्या जर बाईक नाही तर ते चार पाच लोकांनी मरण पावले असते. आणि तिथून एक महिला छोटंसं बाळ तिच्या खांद्यावर आणि तिचा नवरा चहा प्यायला साईडला जाऊन राहिला होता, तर त्या आईच्या अंगावरती कार चढली, मुलगा जबरदस्त फेकला गेला, लहान बाळ होतं आणि तो खूप जखमी झाला आहे आणि बाई पण खूप जखमी झाली आहे. परंतु लोक तिथे ताबडतोब भिडले, त्या ड्रायव्हर ड्रायव्हरला काढलं, ते खूप दारू पिऊन होते, त्याला सगळे लोक असे जमावाने तुटून पडले आणि त्याला खूप मारलं, तिघं जण पळून गेले. परंतु त्या लहान बाळाला आणि लेडीजला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि चिल्लर जे जखमी झाले बाकीचे लोक तर त्यांना मग पोलीस आल्यानंतर घेऊन गेले.
बाळ किती दिवसाचं होतं आणि
बाळ तीन त्रेचाळीस दिवसाचं बाळ होतं, छोटं बाळ होतं.
दादा, हे नेहमी झेंडा चौकात ट्रॉफिकचा प्रॉब्लेम असतो, तुम्ही काय काय प्रॉब्लेम आहे त्या झेंडा?
झेंडा चौकाच्या ट्रॉफिकबद्दल सगळ्या लेवलवर कंप्लेंट दिल्या, पब्लिक दिली, सगळ्या वेगवेगळ्या लेवलवर सगळ्या संघटनांनी कळवलं इथे पोलीस ट्रॅफिक ठेवा, इथे पोलीस ठेवा. परंतु सगळ्या लेवलवर सांगून पोलीस डिपार्टमेंटला किती जर झालं आणि रोज ते सकाळ दुपार संध्याकाळी झेंडा चौक ब्लॉक होऊन राहिलेला आहे. आणि ते ब्लॉक झालं तर तिकडे नटराज टॉकीजपर्यंत इफेक्ट होत आहे, तिकडे सक्करदरा, तिकडे कल्याणेश्वर मंदिर आणि तिकडे घाट रोड पूर्ण सगळे ब्लॉक होतात.
हे कशामुळे होतं जे ब्लॉक जे होतं आणि तिथे?
ब्लॉक एखादा ॲटो आला म्हणा, टू व्हीलरमध्ये आडवी टाकून दिली, तिकडली कार टू व्हीलर वगैरे कुठल्या साईडने साईडच्या दिशेने येणार राहिले ते आपले उभे राहते बस वगैरे, आणि एक बस उभी राहिली की सगळे तिथे. त्याच्यामुळे ट्रॅफिकवाला समजा की पोलीसवाले जेव्हा येतात तर पाच मिनिटामध्ये ती ट्रॅफिक जे पूर्ण सुरळीत झाली जाते. पण हे सगळे झालं आज इतकं मोठं जे पुण्याला मोठं जे झाला गेलेलं आहे त्याचाच हा प्रकार नशीब समजा आज मोठ्या प्रमाणात चार पाच लोक तिथे दगावले असते. त्या बाईक ठेवल्या होत्या फुटपाथून पूर्ण काय, आणि आज ते लहान बाळाने ती बाईक इतकी मोठी जखमी झाली, त्याला कोण जबाबदार आहे? त्याला एकाला तर पकडलं, पूर्ण माप सगळ्या पूर्ण एकत्र पूर्ण पब्लिक तुटली, त्याला चांगलं मारलं आणि तिघं पळाले. आणि झेंडा चौकामध्ये ट्रॅफिक पोलीस ठेवणं खूप काळाची गरज आहे. हे डिपार्टमेंटचं म्हणतात तिथे आम्ही कुठे सिग्नल लावू शकत नाही, रोड छोटे आहे, पण काही तर उपाय करा. खूप झाल्यानंतर मग पोलीस येतात, मग तिथे आपले ट्रॅफिक येतात, आपले ड्युटी करत चालले जातात. पोलीस येतात तेव्हा कधीच त्रास नाही होत, व्यवस्थित ट्रॅफिक राहते. तिथे ट्रॅफिक लावणं काळाची गरज झाली आहे. आणि हा पूर्ण गर्दी महालचा सगळा एरिया आहे. आज लहान बाळ जखमी झाले, लेडीज जखमी झाली आणि किती मोठा अनर्थ झाला तिथे, मोठा अपघात आजचा वाचला गेला.
तुमचं नाव?
मी रमेश गिरे, झेंडा चौकातच माझं घर आहे, तिथलं बिल्डिंग आहे.
रहिवासी.